राजगड म्हणजे अभिमान, राजगड म्हणजे प्रेरणा, राजगड म्हणजे खुद्द छत्रपती शिवाजी महाराजांचा आत्मा. राजगड म्हणजे कठीण ट्रॅकमध्ये तुम्ही याला गणू शकता. ठीक आहे, प्लीज या लोकांकडून पाणी वगैरे घ्या आणि लोक जास्त पैसे चार्ज करत नाही, हार्डली दहा पंधरा रुपये जास्त चार्ज करतात. जी खाली बॉटल तुम्हाला मिळेल तेवढी बॉटल, तेवढी एवढं वरती आणण्याचे तेवढे पैसे तर देऊ शकतात. तर नक्कीच त्यांच्यापासून बॉटल किंवा काही खायला घ्यायचं असेल तर घ्या. आणि आता आपण पाली दरवाजाला आलोय. राजगड जो राजांचा गड, राजांना आवडता गड, त्यात आपण आता एंट्री करत आहोत. जय शिवराय. गुड मॉर्निंग फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण आलेलो एक भन्नाट किल्ल्याची सफर करायला. सह्याद्रीच्या डोंगररांगांमध्ये उभा असलेला हा अभेद्य अजय असा हा किल्ला, जो छत्रपती शिवाजी महाराजांचा खूप आवडता किल्ला आहे. तसं छत्रपती शिवाजी महाराजांचे सगळेच किल्ले आवडते आहेत, परंतु त्यातल्या त्यात हा सगळ्यात जास्त आवडता किल्ला. ठीक आहे, ह्या किल्ल्यामध्ये जाताना दरवाजाने आत न जाता इतिहासात आत जावं लागते. झाडं झुडपांशी न बोलता सिंह गर्जनेशी बोलावं, संवाद साधावा लागतोय. महाराष्ट्रातल्या इतिहासात, महाराष्ट्राच्या इतिहासात किल्ल्यांना, किल्ल्यांच्या कीर्तीला काही तोड नाही आहे. म्हणजे किल्ले म्हणजे भरपूर काही, किल्ले म्हणजे महाराज आहेत. परंतु ह्या किल्ल्यांमध्ये असा एक किल्ला आहे ज्या किल्ल्याला किल्ल्यांचा राजा असं म्हणतात. त्या किल्ल्याला किल्ल्यांचा राजा असं म्हणतात आणि तो राजांचा किल्ला म्हणजे असं संबोधतात की किल्ल्यांचा राजा आणि राजांचा गड म्हणजेच राजगड. तर आज आपण आलोय राजगडावर. राजगड म्हणजे अभिमान, राजगड म्हणजे प्रेरणा, राजगड म्हणजे खुद्द छत्रपती शिवाजी महाराजांचा आत्मा. चला तर मग आज जाऊयात राजगडाची सफर करायला. चलो. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची पहिली राजधानी राजगड किल्ल्यावरच बनवली होती. आजही हा किल्ला आपल्या शिवरायांच्या शौर्याची गोष्ट सांगतो. पुण्यापासून अठ्ठेचाळीस किलोमीटर दक्षिण पश्चिमेकडे आणि भोरपासून चोवीस किलोमीटर उत्तर पश्चिमेकडे नीरा आणि गुंजवणी या नद्यांच्या दरम्यान असलेला मुरुमदेव डोंगर डोंगरावर हा किल्ला बांधलेला आहे. इसवी सन सत्तर साली गौतमीपुत्र सातकर्णी म्हणजेच शालिवाहन राजा यांनी मुरुमदेवच्या डोंगरावर सुंदर किल्ला बांधला. पुढे इसवी सन सोळाशे पंचेचाळीस मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला स्वराज्यात सामील करून त्याचे बांधकाम करून त्याचे नाव राजगड असे ठेवले.
तर राजगडावर जाताना मुख्य तीन मार्ग आहेत. गुंजवणे गावातून एक मार्ग आहे, एक चोर रस्ता आणि तिसरा तो हा पाली दरवाजा मार्ग आहे. तर आम्ही आलोत पाली दरवाजाने. पाली दरवाजाने यासाठी की हा जरा सोपा मार्ग आहे. तुम्ही बघू शकतात आता सध्या दोघं साईडला झाडी आहेत आणि थोडी ट्रेक करावं लागते. ठीक आहे, पण गुंजवणे मार्गे थोडा कठीण रस्ता आहे, जो चोर रस्ता आहे तो जरा जास्तच कठीण आहे. जायला सगळ्यांना तोच वेळ लागतो, परंतु त्या साईडने जरा जास्तच दमछाक होते. आपली एकूणही थोडी दमछाक होणारच आहे, कारण अराउंड आता किती वाजलेत, आता सातला पंधरा मिनटं कमी आहेत. ठीक आहे, म्हणजे असं समजा आपण पावणे सात वाजता आपण ट्रेक चालू केला आहे सहा पंचेचाळीसला, तर साधारणतः आपल्याला पाली दरवाजा पोहोचेपर्यंत अराउंड आपल्याला पस्तीस किंवा चाळीस मिनटं लागली पाहिजेत, आपण जर जास्त नाही थांबलो तर. ठीक आहे, तर आपण जाऊयात. आता थोडा हा ट्रेक आहे आणि त्याच्यानंतर पुढे आपल्याला पायऱ्या लागतील. चलो, राजगड किल्ला हा तोरणा किल्ल्याच्या जवळ आहे. मावळ परिसरात हे दोघं किल्ले खूप जवळ. भौगोलिकदृष्ट्या राजगडाला खूप चांगलं महत्त्व आहे, कारण राजगड राजगडावर जर यायचं असेल किंवा कोणा शत्रूला यायचं असेल तर कुठली तरी टेकडी आणि किंवा कुठली तरी नदी पार करावं लागेल. त्यामुळे भौगोलिकदृष्ट्या राजगड खूप सुरक्षित आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याचं तोरण तोरणावर बांधलं, तो तोरणा. ठीक आहे, आता काही मतभेद आहेत की तोरणा की दुसरा किल्ला, पण आपण तोरणा समजा. ठीक आहे, तर राजगडावरून तोरणावर पण सर करता येते. म्हणजे आता तुम्ही इथं समजा ही आपली पद्मावती सॉरी संजीवनी माची आहे, संजीवनी माचीकडून दरवाजा आहे, त्या दरवाजामार्गे या साईडने तुम्ही इकडे बघू शकतात, या साईडने तोरणा ट्रेक करता येतो. ओके, जवळ जेव्हा मावळ प्रांताचा विस्तार होत होता तेव्हा महाराजांनी आधी तोरणा जिंकला, त्यानंतर राज राजगड. राजगडाचा इतिहास सांगण्यात बदल म्हटलं तर इथं मुरुमदेवचा डोंगर याला आधी असं म्हणायचं. आता याचा इतिहास तुम्ही जर पाहिला तर कधी आदिलशाहीकडे कधी निजामशाहीकडे हा किल्ला गेला होता, परंतु जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकला सन सोळाशे पंचेचाळीस साली, त्यानंतर याच्यावर बांधणी करून वगैरे बऱ्याच गोष्टी चांगल्या चांगल्या केल्यात. परंतु राजधानी म्हणून राजगडाला का निवडण्यात आलं तर जवळ तोरणा किल्ला आहे. तोरणा किल्ला अभेद्य आहे, उंच आहे, मोठा आहे, परंतु तोरणाचा जो बालेकिल्ला आहे तो कम्पॅरेटिव्ह राजगड त्यापेक्षा छोटा आहे. तर राजकीय केंद्र म्हणून तोरणाला असं तेवढं वजन आलं नाही जेवढं राजगडाला होतं. ठीक आहे, बालेकिल्ला मोठा आहे. त्यानंतर राजगडाचा जर तुम्ही विस्तार पाहिला आजूबाजूला पण तर गुंजवणे वगैरे या दोन तीन नद्या आहेत तिथं, त्या नद्यांच्या अवतीभोवती राजगड आहे. आणि कोणाला जर राजगडावर सर करायचं असेल तर टेकडी किंवा नदी क्रॉस करून यावंच लागणार. तर भौगोलिकदृष्ट्या राजगड खूप संपन्न आहे. ठीक आहे, त्यामुळे आणि वरती तुम्ही विस्तार बघा, जसं मी तुम्हाला दाखवलंच, जशा एवढ्या माच्या आहेत, त्यानंतर बालेकिल्ला आहे, खूप मोठा आहे. त्यामुळे राजकीय केंद्र म्हणून महाराजांनी राजगडाची निवड केली आणि स्वराज्याची पहिली राजधानी म्हणून राजगडाला नोंदवण्यात आलं. आलंच.
खूपच दमछाक झाली आहे. एक तर पाऊस पण पडत नाही, गरमी खूप खूप होते. तर मला टेन्शन असं आहे की आता मी हा जो ट्रेक करतोय हा झाडाझुडपांमधून आहे. जेव्हा पायऱ्यांवर जाऊ तर काय होईल काय माहीत नाही, कारण जेवढं मला माहिती पायऱ्या उंच आहेत, त्यामुळे तिकडे अजून दमछाक होणार आहे. बघूया अजून काय. आता हा दुसरा स्टॉप घेतला आहे आम्ही, बघू आता पुढे अजून किती स्टॉप होऊ शकतात. साधारणतः आता सात वाजून दहा मिनटं झालीत, म्हणजे आम्हाला पंचवीस आणि दहा पस्तीस मिनटं झालीत. मी म्हटलं होतं चाळीस पंचेचाळीस मिनटं लागू शकतात, पण I think अजून वीस मिनटं एक्स्ट्रा लागतील पाली दरवाजापर्यंत पोहोचायला, मला असं वाटतंय. तुम्ही बघू शकताय आम्ही आता जो नॉर्मल ट्रेक होता तो ट्रेक कंप्लीट करून आम्ही आता पायऱ्यांच्या दिशेने आलो इकडं. आता ह्या पायऱ्या तुम्ही बघू शकता, तिथून पायऱ्या आहेत, ठीक आहे. इथून थोडं पुढे गेलं की आपल्याला पाली पाली दरवाजा लागणार आहे. पण तुम्ही इकडे बघू शकतात किती सुंदर वातावरण आहे. म्हणजे असं वातावरण फक्त आणि फक्त तुम्हाला सह्याद्रीमध्येच बघायला मिळू शकतं. किती छान, किती मस्त वाटतं. स्पॉन्सर केलेले आहे त्यांनी मला नंतर सांगितलं की बाबा तुम्ही एवढं सगळं गड किल्ले वगैरे फिरतात तर आम्ही काय कंट्रीब्यूट करू शकतात. तर साधारणतः ते प्रत्येक ट्रेकला तर आपल्यासोबत येतील का मला माहीत नाही, पण ठीक आहे, ते यावेळेस आलेत तर thank you. आणि त्यांनी ट्रिप स्पॉन्सर केल्याबद्दल पण thank you. Rajiv पण आलेला आहे, पण जरा नरम गरम आहे, थोडा तब्येत <laughs> खराब झाली त्याची, पण होईल तो थोडा ठीक होईल आता. आणि उत्कर्ष आहे माझ्यासोबत. उत्कर्ष कसं आहे, आपण एक साधी बॅग घेऊन वरती चढतो, आपल्याला एवढं दमायला होत आहे. आता हे दादा, दादा नाव काय?
संतोष
संतोष खरात. हे बघा ना, एवढं सगळं ओझं घेऊन येतात. दीदी नाव? श्रेया खरात. हे बघा ना, एवढं सगळं वजन घेऊन ते खालून चढून आलात आणि वरती आता गडावर, अजून गड लांब आहे, आताशी पाली दरवाजा आलाय, लांब आहे, किती मेहनत आहे. तर मी असं म्हणेल की जर तुमच्याकडे पाणी वगैरे संपलं, प्लीज या लोकांकडून पाणी वगैरे घ्या. आणि ते लोक जास्त पैसे चार्ज करत नाही, हार्डली दहा पंधरा रुपये जास्त चार्ज करतात. जी खाली बॉटल तुम्हाला मिळेल तेवढी वर, तेवढी एवढं वरती आणण्याचे तेवढे पैसे तर देऊ शकतात. तर नक्कीच त्यांच्यापासून बॉटल किंवा काही खायला घ्यायचं असेल तर घ्या. आणि प्लीज प्लीज ज्या पण बॉटल्स वगैरे, प्लास्टिक बॉटल्स असेल, खाण्याचे रॅपर्स वगैरे असेल, प्लीज एकतर ते खाली घेऊन जावा, नाहीतर ते डस्टबिनमध्ये टाकावा. तर आपण आता आलो आहे पाली दरवाजाजवळ, ठीक आहे. पाली दरवाजा क्रमांक एक तुम्ही बघू शकाल इकडं, हे दाखव. आपण ह्या अशा रस्त्याने आलो. आता धोक्यामुळे तुम्हाला किती दिसेल मला माहीत नाही, पण आपण असे चढत इकडून आलेलो आहोत. आता पाली दरवाजाचं वैशिष्ट्य म्हणजे आता भौगोलिकरित्या सांगायचं ठरलं तर बघा, हा मोठा पाली दरवाजा, ठीक आहे, थोडं पुढे या, ठीक आहे. आणि तिकडे दिसतो तो आपला म्यान दरवाजा, ठीक आहे, म्हणजे महादरवाजा. आणि वरती तुम्हाला आता तिथं धुकं आहेत, पण तिकडे वरती तुम्हाला दिसेल बालेकिल्ला. आता झालं असं आहे की म्हणजे मला असं वाटतं की असं असावं पण, कारण ज्या प्रकारे इथे ही दगड रचना दिसते, ठीक आहे ना, तर इथं ना मोठी भिंत असावी, म्हणजे एक तटबंदी असावी. ठीक आहे, ही तटबंदी असावी, कारण तुम्ही तिथं बघू शकता त्या साईडला, तिकडे दाखव, हां ते बघ, ते तुम्हाला सगळे तटबंदीचे अवशेष दिसायला लागलेत. तटबंदी असली पाहिजे, ठीक आहे ना. कारण काय, आता शिवाजी महाराजांची युक्ती जर तुम्हाला म्हणजे युक्ती जर तुम्हाला माहिती असेल की विरोधकांना म्हणजे शत्रूंना आपली जी दरवाजे आहेत ते दिसू द्यायचे नसतात, म्हणजे दिसू नसत देत. ठीक आहे, कारण का आता बघा तुम्ही, हा पहिला दरवाजा राजगडाचा, आता इथं जर ही पूर्ण भिंत असेल ह्या बुरुजापर्यंत तिथपर्यंत, तर कोणाला हा पाली दरवाजा दिसणार नाही. ठीक आहे, पाली दरवाजा कोणाला दिसणार नाही, आणि समजा तो इथपर्यंत आले तरी त्यांना कळणार नाही की तो दरवाजा आहे का नाही. ठीक आहे, तर ही एक रचना आहे. आता ह्या साईडला पण काहीतरी असलं पाहिजे. तर हे मला वाटतं वरचं जी तटबंदी बुरुज जो आहे तो कोसळलेला दिसतो, त्यामुळे इकडे असं काहीतरी, कारण काय, कारण हा पाली दरवाजा बऱ्यापैकी मोठा असला पाहिजे होता, पण तेवढा नाही आहे. तर आपण आतमध्ये येऊयात आता, या इकडे. तर आता आपण पाली दरवाजाला आलोय. राजगड जो राजांचा गड, राजांना आवडता गड, त्यात आपण आता एंट्री करत आहोत. जय शिवराय. नेहमीप्रमाणे प्रत्येक दरवाजांना हे जे मी नेहमी सांगतो तुम्हाला, जेव्हा हत्तीने किंवा असं मोठ्या माऱ्याने दरवाजा तोडण्याचा प्रयत्न करतात तेव्हा हे अंकुशीदार जी कडे आहेत यांचा सपोर्ट घेऊन त्यांना विरोध केला जाऊ शकतो. आणि हा छोटा दिंडी दरवाजा, म्हणजे मोठा दरवाजा बंद असेल तेव्हा छोट्या दरवाजाने आत येतात, तर हा छोटा दिंडी दरवाजा. तर आतमध्ये या. तर याला दिवडी म्हणायची की काय, पण जेव्हा पहिल्या दरवाजाने काही समजा कोणी आत येत असेल तर आधी त्यांना, आता साहजिकच आहे, पहिला दरवाजा राजगडावर असल्यामुळे पहिल्या दरवाजा आत आल्यानंतर सरळ त्यांना वरती तर मॅन दरवाजावर पाठवणार नाहीत, तर पाली दरवाजावर त्यांना इथं जरा थांबायला, म्हणजे कोण काय अशी विचारपूस करण्यासाठी, तर मला वाटतं सैनिकांना बसण्यासाठी आणि जे काही कोणी येणार आहेत नवीन, जे काही मावळे असतील किंवा राजांना भेटायला किंवा काही कामास तरी असेल तर त्यांची त्याची काही चौकशी वगैरे असेल ना, तिथे इथं होत असावी. ओके, या दिवडीमध्ये साधारणतः आता मी जरा वरती चढतो, वरती या जरा. साधारणतः इकडे हे दुमजली असावं की तर शंका आहे, कारण हे जर तुम्ही पाहिलं याच्यावर याच्यावर जर तुम्ही जरा बारीक निरीक्षण केलं ना तर याच्यावर मला वाटतं एक हा एक हे असावं, काय म्हणतात त्याला, एक फ्लोअर असावा आणि वरती पण जागा असावी. आता इथं जसं आपण म्हणतो बंकी किंवा पा पहारेकरी त्यांची ही जागा असावी. आणि तुम्ही इथं बघू शकता, वरती आहे जरा, आता हे तुम्ही बघू शकता इथून, हे बघा पूर्ण मावळ प्रांतावर. आता धुक्यांमुळे तुम्हाला काही दिसणार नाही, थोडं झूम कर, जाऊ दे पुढे, तुम्हाला काही दिसणार नाही, पण पूर्ण मावळ प्रांतावर इथून जेव्हा मावळ प्रांतावर नजर ठेवला येऊ शकते. तुम्ही इथं बघू शकतात या छोट्या आणि मोठ्या जंग्या आहेत इथं. आता ह्या जंग्यांमुळे तुम्ही इथं बघू शकता, इथून बरोबर शत्रूला बघून आपण मारा करू शकतो. तर या छोट्या जंग्या म्हणतात, ठीक आहे ना, या छोट्या जंग्या आहेत, वरती पण काही जंग्या आहेत आणि ही आहे तुमची मोठी मॅन जंगी. तर याच्यावरून आपण जसं मगाशीच म्हटलं, आता जसं हे वेदर क्लिअर होईल तुम्हाला मी दाखवतो की इथून किती पूर्ण मावळ परिसर आपल्याला बघायला मिळू शकतो.
आता आपण पाली दरवाजावरून चढून वरती आलोत. वरती इकडे मॅन दरवाजा आहे, ठीक आहे. आता इकडे एक छोटा दरवाजा आहे. आता तुम्हाला राजगडावर भरपूर असे छोटे दरवाजे दिसतील, तर मोठे महाद्वार आणि जे छोटे दरवाजे असतात यांना म्हणतात दिंडी दरवाजे, ठीक आहे. मोठ्या दरवाजांना एक छोटा दरवाजा जिथून आपण आतमध्ये जातो. आता मी तुम्हाला तो मॅन दरवाजाजवळ दाखवेल तो दिंडी, पण हा पण एक छोटा दिंडी दरवाजा. आपण इकडे काय आहे तर बघूयात, चला या. तर बेसिकली आता आपण ज्या पाली दरवाजावरून आतमध्ये आलोय अगदी त्याच्यावरती, म्हणजे जर तुम्ही इकडे बघाल तर मग आपण इथं उभे होतो, ते दिवडी टाईपमध्ये मी तुम्हाला म्हटलं जिथं की पंकी किंवा पहारेदार त्यांना आराम करण्यासाठी ती जागा आहे आणि वरती आपण इथं ते जंग्या बघितल्यात. तर इथं मला असं वाटतं इथं नगारखाना वगैरे असला पाहिजे, कारण राजे जेव्हा मोहीम जिंकून वगैरे येत असणार किंवा राजांची जेव्हा स्वारी येत असेल तर वरच्या काय म्हणतात दरवाजावर, म्हणजे असं मॅन दरवाजावर, महादरवाजावर जेव्हा माहिती करण्यासाठी इकडं नगारखाना असावा, जेणेकरून माहिती वरती मिळायला पाहिजे असं मला वाटत आहे. तर मागाशी तेवढ्या त्या नगारखाना बघून आपण एवढ्या काहीतरी दहा पंधरा पायऱ्या चढून आपण आता म्यान दरवाजा म्हणजे जो मुख्य दरवाजा आहे तिकडे आलेलो आहोत. तर आता आपण मुख्य दरवाजा जाऊयात. तुम्ही इकडे बघू शकतात एक शिल्प कोरलेलं आहे. आता ॲक्च्युली कळत नाहीये नेमकं ते कशाचं आहे, ते काय स्काउटचं चिन्ह वाटतंय की कमळ वाटतंय काय कळत नाहीये, बट एक शिल्प कोरलेलं आहे. ते सध्या आता ते एवढ्या पाणी वगैरे पडल्यामुळे ते आपल्याला काही जास्त कळत नाहीये. आपण आता जाऊयात. आता हा दरवाजा आहे बंद, ठीक आहे. तर जनरली कसं होतं, दरवाजे बंद असतात, ठीक आहे. म्हणजे राजे वगैरे आले तेव्हा मोठे दरवाजे ओपन करतात. जनरली दरवाजे सगळे बंद असायचे आणि हा छोटा दरवाजा म्हणजे जसं मी तुम्हाला सांगितलं छोटा दरवाजे म्हणजे दिंडी दरवाजा, तसा हा महादरवाजाला सुद्धा एक छोटा दिंडी दरवाजा आहे. आता त्यातून आपण आत येऊ. आता ही ही जी सिस्टम तुम्ही बघाल हे पाणी वगैरे काढण्यासाठी ही केलेली आहे. ही ही पूर्वीची सिस्टम आहे, म्हणजे पाणी वगैरे आतमधून काढायला. चला आतमध्ये या. तर बऱ्याच ठिकाणी मी बरेच किल्ले पाहिले, त्याच्यावर आता इकडे दाखवा जरा. हे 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 काय तुम्हाला माहिती आहे का, हे जे ना हे आता हे लाकूड आहे ना, हे छोटं आहे ॲक्च्युली, पण त्या काळात इथं अडसर म्हणून किंवा लाकडाचा ओढा लावायचा याचा अडसर म्हणून, जेणेकरून काय व्हायचं, जेव्हा मारेकरूंनी जेव्हा शत्रूंनी जेव्हा दरवाजा ओपन करण्याचा प्रयत्न केला तर हा जो मोठा हे जे मोठं लाकूड असायचं, आता हा तुम्ही बॉक्स बघाल हा खूप मोठा आहे, ठीक आहे. आता सध्या छोटं टाकल्यामुळे ते छोटं लाकूड त्यांनी टाकलं, पण हे लाकडी अडसरमुळे दरवाजा तुटण्याची भीती नसायची. आता वरती वगैरे ते फिरेल म्हणून ठीक आहे, तिकडून काही पडणार नाही, पण हा अजून एक सपोर्ट मिळायचा, ठीक आहे. तर हा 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 जो चौकोन तुम्ही बघा, एवढा मोठा जाड लाकूड इथं असं मोठं टाकलं जायचं, जेणेकरून दरवाजा लवकर उघडू नये म्हणून, ठीक आहे. आता आपण वरती येऊयात. ओके, इथं पण मला आता ह्या दिवड्या दिसत आहेत. म्हणजे आता आता हे हे मला असं वाटतंय ना, ही दौलत बंकीची बसण्याची जागा असावी. तर दौलत बंकी म्हणजे कोण? दौलत बंकी म्हणजे बंकी आणि पहारेकरी यांचा वरचा जी काही पोझिशन असेल ती दौलत बंकी, म्हणजे सगळ्या जे दरवाजे आहेत त्याचा तटसरनोबत किंवा सगळे जे दरवाजे आहेत त्यांतला एक महत्वाचा महत्वाचा व्यक्ती ज्याच्या अंडरमध्ये सगळे दरवाजे येतात. आता ही दौलत बंकीची जागा असावी. आणि ही जसं मी मागाशी आपण पाली दरवाजाला बघितलं, तिकडे थोडी बसायची जागा होती, पहारे पहारेकरींना आणि जे लोक भेटायला यायचे त्यांना. आणि इथं तिकून सोडल्यानंतर इथं त्यांची चौकशी व्हायची आणि इथून मग त्यांना वरती सोडलं जायचं. आता आपण म्यान दरवाजानंतर वरती आल्यावर राजगडावर बघण्यासाठी मोठं मोठं तुम्ही जर विचार केला तर एक पद्मावती माची आहे जिथं आपण आता आहोत उभे, संजीवनी माची आहे आणि सुवेळा माची आहे आणि चौथं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं बालेकिल्ला. तर ह्या चार गोष्टी आपण पूर्ण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. ठीक आहे, तर आपण आता पद्मावती माचीवर जाऊयात. चलो, आता आपण आलोय पद्मावती माचीवर. ठीक आहे, आपण या ह्या दिशेने आलो. ठीक आहे, आपण म्यान दरवाजाच्या त्या साईडने आपण आलो. आता ही आपण उभे आहोत ना, तर तुम्ही इथं बघू शकता. इकडे बघा तुम्ही, संजीवनी माची खाली त्या साईडला, सुवेळा माची तिकडे साईडला, म्हणजे संजीवनी या साईडला जिकडे तुम्ही तोरणा साईडला जाणार आणि इकडे सुवेळा माची. आणि पद्मावती माचीवर आपण आता उभे आहोत, म्हणजे आपण सद सदर जवळ. ठीक आहे, सदर म्हणजे काय माहिती आहे का? सदर म्हणजे की जिकडे काही गुन्हा वगैरे कोणावर दाखल झाला असेल किंवा काहीतरी त्यांच्यावर काही आरोप केला असेल तर त्याची चाचपडणी वगैरे होत असेल ना, ती तिथं होत असेल. आता ह्या सदरेवर तुम्ही विचार करू शकतात, साक्षात छत्रपती शिवाजी महाराज येऊन न्यायनिवाडा करत असतात. आता साहजिकच आहे, इथं प्रत्येक वेळेस ते येत नसावेत, कारण बालेकिल्ल्यावर पण एक सदर आहेच, तर तिकडे पण ते न्यायनिवाडा करत असावेत, पण इकडे किंबहुना एक कमी प्रमाणात पण येत असतील. तर आपण आता इथं आतमध्ये जाऊयात. चला, आतमध्ये नाही जाता ना? ओके, ठीक. तर इथं ना खिडकी उघडी आहे. आपण धन्यवाद काका. तर खिडकी उघडी आहे, आपल्याला महाराजांचा व्ह्यू बघायला मिळू शकतो. मी दाखवतो तुम्हाला, एकच मिनिट, झूम करूया त्याला. हां, आपल्याला महाराजांचं पुतळा दिसतोय है ना, खूप छान आहे आतमध्ये. आता बंद आहे, त्यामुळे काही काम चाललं असल्यामुळे ते बंद आहे, आपण ते दाखवू नाही शकत. परंतु ना इथं आतमध्ये एक तळघर आहे. ठीक आहे, तर मागच्या वर्षी या तळघराचं काम चालू होतं, पण आता नाही, आता झालेलं आहे. जाऊ शकतो ना आतमध्ये? आता खाली अंधार असावा, तर आपण टॉर्च आणलेली आहेच. तर मी बॅग इथं ठेवतो, आता टॉर्च घेऊयात. ठीक आहे उत्कर्ष ये. तर मी आता ही टॉर्च लावतो, तर बघूयात. ये उत्कर्ष, उत्कर्ष ठीक आहे, ये आता आपण बघूयात. आता तळघर हे जे आहे ना, हे तळघर म्हणजे काय असतं की समजा कोणी गुन्हा कबूल केला नाही, ठीक आहे, तर त्यांना <laughs> मोस्टली इकडे आणायचे. आता इकडे मला वाटतं भरपूर यांनी सामान ठेवलेलं आहे. हा राजीव, मला आता वाटत नाही तुला इथं काही दिसेल का? येतोय तू, ये हळू आला. ठीक आहे, लाईट येतोय?
ठीक आहे. हा, आता ही साधारणतः दहा बाय दहाची खोली, दहा बाय दहाची खोली आहे. ठीक आहे. आता हे काम यांनी जरा चांगल्या प्रकारे केलं नाही, इथं बघू शकता तुम्ही. आणि त्याचा मगाशी तुम्हाला बोललो की काही काम चालू होतं त्यावेळेस इकडे हे जाळ्या लावलेलं, त्यामुळे आता काढलेलं आहे. ठीक आहे. त्या दहा बाय दहा खोलीमध्ये ज्यांनी गुन्हा कबूल केला नाही त्यांना आणलं जायचं आणि मग त्यांना सांगितलं, अरे बाबा तू काय कबूल केला, गुन्हा कबूल असेल तर वरती जायचं आणि जे काय तो तुम्हाला खटला भरायचा, जे काय म्हणजे अं, शिक्षा असेल वगैरे ती दिली जायची आणि ते व्हायचं तसं. ठीक आहे. आणि जर नाही कबूल केलं तर नाही इथं <laughs> थांबून ठेवायचं, ते अशा गोष्टी व्हायच्या. तर ही एक दहा बाय दहाची खोली सदरच्या खाली तळघर म्हणून आहे. तर आपण आता वरती जाऊयात, चला. ठीक आहे. आता कॅमेरा घेतलाय राजीवने, मगासपासून उत्कर्ष कॅमेरा हँडल करत होता, आता राजीवने घेतलाय. राजीवला जरा बरं वाटतं आता. ठीक आहे. मुख्यतः तर तुम्ही बघायला गेलं ना तर राजगडावर यायला तीन मेन गोष्टी आहेत. आता पहिला जो आपण आलो पाली दरवाजा, म्हणजे पाल गावातून आपण जसं त्या बेस विलेजवरून आलो आणि पाली दरवाजातून आपण एंट्री केली. आता दुसरा जो तुम्ही म्हणाल तिकडे हा रस्ता दिसत आहे, थोडा झूम करता असेल तर कर. ठीक आहे. तो आहे गुंजवणेचा दर, गुंजवणे गावातून येतो. हा ट्रेक जरा कठीण आहे. ठीक आहे. गुंजवणे दरवाजा, तिकडे गुंजवणे दरवाजा आहे, त्या साईडने पण तुम्ही राजगडावर येऊ शकता. आणि हा तिसरा, हा म्हणजे चोर चोर दरवाजा, या साईडने चोर दरवाजावर पण तुम्ही इकडून येऊ शकतात. ठीक आहे, ओके. हा, सदर पाहिल्यानंतर आपण येतो दारुगोळा कोठाराकडे. आता याला दारुगोळा कोठार म्हणतात, पण याला तटसरनोबताचं निवासस्थान सुद्धा म्हणतात. पुढे आल्यानंतर आपल्याला कारकुनांची फळं आणि राजमाता जिजाऊंचे निवासस्थान, त्यानंतर राणीवसा दिसते. आणि हा जो पूर्ण भाग आहे हे म्हणजे राजवाड्याचे अवशेष. कोणाचे तर खुद्द छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राजवाड्याचे अवशेष आहेत. राणीवसाच्या विहारासाठी त्यांना फिरण्यासाठी हा मागचा भाग इथे राखीव ठेवण्यात आलेला आहे. त्यामध्ये तटबंदीमध्ये शौचकूप करण्यात आलेले आहेत. कदाचित हे खाजगी शौचकूप असण्याची शक्यता नाकारता येत नाही. पुढे पद्मावती माचीवर आल्यानंतर आत्ता आपण आलोत, एक तर आहे पद्मावती देवीचं मंदिर आणि रामेश्वर मंदिर. जा बाई उत्कर्ष, तू बिंद तिथं राजीव आणि उत्कर्ष दर्शन घेतील. आता झालंय असं की गावाकडचीच मंडळी मिळालेली आपल्याला. ठीक आहे, तर ठीक आहे, तुम्ही तुमचा परिचय देऊन द्या सगळेजण.
माझं नाव विकास तिवारी. मी प्रॉपर मूळगाव माझा भुसावळ, जळगाव खानदेश. पुण्यात साधारणपणे अकरा वर्ष झालेली आहे, इथेच नोकरी करतो. आणि माझ्या सगळ्या तमाम मित्रमंडळीसोबत आज छत्रपती शिवरायांचे या पावनस्थळी आम्ही इथे आलो होतो. अत्यंत म्हणजे प्रसन्न आम्हाला आम्हाला वाटलं इथे आल्यानंतर. खूपच छान अ, म्हणजे जे किल्ले आहे आपला रा- राजगड किल्ला, हे आमच्या अगदी स्वप- स्वप्नातला एक इच्छा होती की इथे कधीतरी आपण यावं आणि तो आज अ, पूर्ण करतोय आम्ही. आमची स्वप्नपूर्ती झालेली इथे येऊन.
सेम सरांनी जे सांगितलं ते अगदी खरं आहे. सो माझा पण सेम एक्सपिरियन्स आहे आणि म्हणजे नुकतंच आम्ही मित्राला बघितलं, तो व्हिडिओ वगैरे शूट करत होता आणि जनरली जो ट्रेंड आहे
आम्ही आज- आणि आता आम्ही दुसऱ्या वेळेस इथं येतोय.
हा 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 अच्छा
ही आमची दुसरी वेळ इथे येण्याची.
की व्लॉग वगैरे व्लॉग वगैरे करतात लोक, तसं आम्ही रॅन्डमली विचारलं आणि म्हणजे तुम्ही गाववालेच निघाले, म्हणजे खूप खूप आनंद झाला.
ग्रेट ग्रेट. हा, अच्छा. नाही नाही, चांगली गोष्ट आहे खरंच.
मला पण थोडा आपले आपले विचार अ, जर अहिराणीमध्ये व्यक्त करायचे असतील तर करू शकतो.
Thank you, thank you. खूप मस्त वाटलं.
मग मला बोलतायच अहिराणी, मूळ अहिराणीच आहे हा.
आमले बी समजत भाऊ.
माझं नाव मानतेश बुदले, मी प्रॉपर सोलापूरचा आहे. अं, राजगड मी पहिल्यांदाच आलो आहे.
अरे वा.
खूप चांगला किल्ला आहे, बघण्यासारखा आहे एकदम. आल्याचं आल्याचं सार्थक वाटतं आल्यावर.
पण इथे येण्याचे म्हणजे काय तुम्हाला असं प्लॅनिंग, म्हणजे असं काय असं वाटलं की तुम्हाला ह्या गडावर यायचं असं?
एकच वाक्य आहे त्याच्यासाठी, शिवराय असे शक्तीदाता.
येस.
बस तेच आमची भावना आहे,
एकमेव रिझन त्याच्या मागचं.
मगाशीच मी
तेच विचार आहे आणि त्याच धोरणामुळे आज आम्ही इथे आहोत. आणि एकदा सर्व म्हणतील माझ्यासोबत, छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय, जय शिवाजी, जय
मगाशी जय शिवाजी. मगाशी मी म्हटलं होतं, राजगड म्हणजे फक्त गड नाही, राजगड म्हणजे अभिमान, राजगड म्हणजे प्रेरणा, राजगड म्हणजे स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांचा आत्मा.
अभिमान.
खूप भारी वाटलं तुमच्याशी बोलून. धन्यवाद.
जय शिवराय.
जय शिवराय.
ही वास्तू आहे पद्मावती मंदिराची, जी पद्मावती माचीची ओळख आहे. महाराजांनी तिन्ही माच्या जेव्हा बांधून काढल्या तेव्हा त्यांना विशेष नाव देण्याबद्दल काही वेगळा विचार झाला नाही, पण या माच्यांवर जी ओळख आहे तर ते प्रत्येक माचीला देण्यात आले. या माचीची ओळख ही पद्मावती मंदिरातून जी गडाची देवता आहे, तर तर हे आपण समोर पद्मावती मंदिर बघू शकतो. पद्मावती देवीचं दर्शन झाल्यानंतर तुम्ही इकडे बघू शकता, ते पाण्याच्या टाक्या आहेत. आता ह्या पाण्याच्या टाक्यांना कव्हर लावलं, कारण काय पाणी खराब होऊ वगैरे नाही म्हणून. आता हे असं म्हणतात की पिण्याचं पाणी आता सध्या काही नाही दिसत इथं, कारण मग आता उन्हाळा होता, आता पावसाळा सुरू होईल तेव्हा पाणी वगैरे इथं साचेल, पण बऱ्यापैकी चांगले रस्ता. म्हणजे हे कातळात कोरलेलं, तुम्ही बघू शकता कातळात कोरलेलं पाण्याचं टाका आहे. आता पलीकडे इथं काही नाही आहे, पण तू हे पण कातळात कोरलेलं पाण्याचं टाका आहे. आता तिकडे आपल्याला काहीतरी कचेरीचे अवशेष दिसत आहेत, वरती आपण जाऊयात. पुरातत्व विभागाचं काहीतरी बांधकाम चालू आहे आता. मग त्यांनी त्या रीलमुळे त्यांचे ते मग अशी उत्कर्ष मला विचारत होता की हे काय लावलंय, तर मी उत्कर्ष तर ते सामान वगैरे आणायला त्यांनी नाही का तेवढं दगड वगैरे आणू नाही शकत ना धरून, तर काही वस्तू वगैरे सामान आणायचं असेल. आता ही कचेरी आहे, तर याचे अवशेष आता इथं पण तुम्ही बघू शकतात. पुरातत्व खात्याने त्यांना जे दाखवायचं ते दाखवलंच आहे इथं, कारण तुम्ही बघू शकतात की असं ओसाडच ठेवलं, म्हणजे बांधकाम काही पूर्ण नाही आणि हे वर्षानुवर्षापासून तसंच चाललंय. आता तुम्ही बघा तो सामान पण तसंच पडलेला आहे. आता हे कचेरी कचेरी आहे, आता इथं कसं करणार, काय करणार, काही काही योजना नाही, काय नाही. आता ही कचेरी एवढेच अवशेष सध्या तरी एवढे दिसतात आपल्याला. ठीक आहे, आता खूप आता तुम्ही बघू शकतात पद्मावती देवीच्या मंदिरासमोर इथं महाराणी सईबाईची समाधी आहे. आता खालच्या गावात पण आपण एक समाधी पाहिली, तिकडे पण एक समाधी होती आणि ही पण एक समाधी. आता याच्यामध्ये थोडी तफावत आहे, पण ठीक आहे, म्हणजे समाधी आहे. ठीक आहे. आणि हा
आता पद्मावती मंदिराच्या समोर हा दीपस्तंभ दिसतो. मात्र हा कर्पूर स्तंभ सुद्धा असू शकतो, कारण त्याच्या माथ्यावर कर्पूर ठेवून किंवा कापूर वगैरे या सगळ्या गोष्टी ठेवून त्या पेटवल्या जात असाव्यात, त्यामुळे हा कर्पूर स्तंभ असू शकतो.
आता आपण आलोय, आपण आलो, तुम्ही तिकडे बघा ते पद्मावती देवीचं मंदिर, त्यानंतर ते पुरातत्विक विभागाचं ऑफिस, तिथून आपण हा तलाव, आता हा पद्मावती तलावाला म्हणतात. आणि इकडून आपण असं उतरत, ठीक आहे, आपण उतरत इकडं आलोय आणि इथं आहे हा चोर दरवाजा. ठीक आहे, आता ही पण एक वाट आहे गडावर यायची. ठीक आहे, तुम्ही बघू शकता थोडं तिकडं आरामसे, आजा आजा, हे बघ, तर ही ही चोर दरवाजाची वाट आहे. ठीक आहे, मग मी जेव्हा तुम्हाला म्हटलं होतं ना चोर दरवाजाकडून येणारी वाट जरा कठीणच आहे. ठीक आहे, तर ते त्या प्रकारे तसे त्या साईडने ती चोर दरवाजाची वाट आहे. ठीक आहे, आता आपण आता खाली जाऊन या डोंगरात या. नेहमीप्रमाणे स्वच्छता इथं अशी नाही आहे जशी पाहिजे. उत्कर्ष हळू उतरा, हो. कॅमेरा पडला चालेल, तू पडू नकोस. मग अशी स्टेप्सवर चालताना जरा तो पडला आहे, त्यामुळे जरा सावकाश पडा. आणि खराब अवस्थेत हा चोर दरवाजा दिसतोय मला. ये पण चुकीच्या गोष्टी आहेत. आता इथं जर तुम्ही पाहिलं हळू इथं जाऊ तर ते कसं आहे, चोर दरवाजा, चोर दरवाजा सगळ्यांनाच माहीत नसतो. आता समजा किल्ल्यावर आक्रमण वगैरे झालं आणि तिथून जर निघाय निसटायचं आहे किंवा आपल्याला किल्ला दुसऱ्यांच्या ताब्यात आहे ना तिकडून यायचं, तर हे चोर हे जे चोर दरवाजे आहेत हे फक्त काही गुप्त विभागीय लोकांनाच माहीत आहेत. म्हणजे राजांची जे गुप्त विभागाची जी जबाबदारी होती, जसं मी लोहगडावर पण सांगितलं होतं की <clears throat> Bhairji Naik, ठीक आहे, तर ती आणि ते आणि त्यांची टीम, त्यांनाच हे चोर दरवाजे वगैरे माहिती असतात. ठीक आहे ना. चोर दरवाजा काय असा भला मोठा नसतो, महादरवाजा किंवा पारी दरवाजा, म्यान दरवाजा यासारखा. चोर दरवाजा एकदम छोटा असतो, म्हणजे दिंडी दरवाजा तुम्ही त्याला म्हणू शकता, म्हणजे त्या टाईपचा असतो. आता मी जरा खाली जाऊन बघतो तर कसं आहे. इकडे उत्कर्ष तुम्ही बघू शकता किती छोटा हा दरवाजा आहे. इकडे जरा इकडे किती हा छोटा दरवाजा आहे. ठीक आहे, याची उंची सुमारे किती फूट, एक साडेतीन चार फूट, साडेतीन फूट आहे ना, हां साडेतीन फुटाचा हा दरवाजा आहे. आणि इथं बघा म्हणजे किती निसटतंय. हा, आता तुम्ही इथं बघू शकतात की इथं चढायला अशा प्रॉपर पायऱ्या पण नाहीत. आता चोर दरवाजा असल्यामुळे अशा पायऱ्या वगैरे असल्या काही नसणार, कारण गुप्त विभागाचे लोक येणार म्हणजे मग त्यांना पायऱ्या वगैरे असं नाही. चोर दरवाजा, ठीक आहे. आणि इथून तुम्ही बघू शकतात पूर्ण मावळ प्रांत दिसतोय आपल्याला.